मुख्यमंत्री असताना स्वतःच एक जी आर स्वीकारून, स्वतःच एका समितीकडनं अहवाल स्वीकारून तो अहवाल आणि तो जी आर या सरकारच्या काळामध्ये रद्द करायला लावून त्यावरती विजय मेळावा करणारे uddhav thackeray साहेब हे सर्वांना आता परिचयाचे झालेले आहेत. आणि याच विजयी मेळाव्यामध्ये मित्रांनो, जे आतापर्यंत जे काही थोडं उरलं सुरलं होतं राजकारण, तेही सगळं पणाला लागलं होतं. raj thackeray साहेब, उद्धव साहेब हे भाऊ एकोणीस वर्षानंतर एकत्र येत आहेत. यामुळं मराठी माणसानं, तुम्हाला या ठिकाणी मी एक शब्द वापरत नाही तो म्हणजे राजकीय, मराठी माणसानं मराठी मुद्द्यावरून एकत्रित येऊन ह्या सभेला हजेरी लावली होती. आणि त्या सभेनंतर हे पूर्णपणे महाराष्ट्राचंच राजकारण पूर्णपणे बदललं आहे आणि सगळ्या भाकऱ्याही फिरवल्या गेल्या आहेत. हे राजकारण पूर्ण फिरलंय. आता फक्त होणार आहे तो एक मोठा स्फोट आणि गोप्य स्फोट होणार आहे. मित्रांनो, आपल्याला आज याच विषयावरती सविस्तर असं बोलायचं आहे, कारण प्रत्येक मराठी माणसापर्यंत, प्रत्येक घरापर्यंत हे माहिती पोहोचली पाहिजे आणि अतिशय महत्त्वाची हा आपला व्हिडिओ आजचा असणार आहे. तत्पूर्वी सर्वांना एक कळकळीची विनंती आहे, तुम्ही चॅनलला आपले सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओ शेअर करत चला. आणि आपलं चॅनल लहान असल्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला आर्थिक मदतसुद्धा करू शकता. तुम्हाला साईडला क्यू आर कोड दिसून येईल किंवा खाली तुम्हाला U P I I D दिसून येईल, तुम्ही त्यावर जाऊन आपलं तुम्ही आपला सपोर्ट करू शकता. बघा मित्रांनो, झालं असं की प्रत्येक वाक्य ज्यावेळेस ठाकरे बोलत होते मंचावरती मराठी मेळाव्याच्या वरळी डोममधून, इज्जत जात होती ते राज ठाकरेंची. उद्धव ठाकरेंचं भाषण सुरू असताना तुम्ही राज ठाकरेंचा चेहरा कधी ऑब्झर्व केलाय का? त्यावेळेस राज ठाकरेंना हेच वाटत असावं, अरे कुठून मला दुर्बुद्धी सुचली, मी याला सोबत मंचावरती घेतलं. मी असं तुम्हाला काय म्हणतो तुम्हाला कळलंय का? मी म्हणायचं कारण काय, राज ठाकरेंनी सांगितलं होतं या मंचावरती फक्त मराठी मुद्दा घेऊन आपल्याला यायचं आहे, कुठलाही राजकीय अजेंडा नाही किंवा कुठला झेंडा नाही. आणि raj thackeray साहेबांनी आपल्या भाषणाच्या माध्यमातून तरी दाखवलंही, त्यांनी कधीही आणि कुठलंही राजकीय वक्तव्य केलं नाही. त्यांचं प्रत्येक शब्द पॉइंट टू पॉइंट होता आणि प्रत्येक शब्द हे मराठीवर त्याच्या झालेल्या आरोपावरती होता, नाही कुठल्या राजकारणावरती होता. मग या ठिकाणी उद्धव ठाकरेचं जे अहंकारी आणि बिंडोकपणाचं भाषण हे पूर्ण महाराष्ट्रानं पाहिलंय. फक्त त्या तेथील शिवसैनिकांना फक्त ते एक असे मिरॅकल वाटत होतं, पण पूर्ण महाराष्ट्रानं पूर्ण महाराष्ट्राला कळून चुकले. त्या ठिकाणी जे लोक गेले होते मराठी मुद्द्यावरून त्या लोकांनाही कळलंय.
आपण आलो होतो एका सभेसाठी, पण या ठिकाणी त्यावरती काहीच न बोलता दुसऱ्याच मुद्द्यावरती हे पॉइंट भरकटवले गेले. त्यामुळं एका लोकांमध्ये जे काही गोष्टी पसरायच्या होत्या ते पसरल्या, कारण यांना मुंबईसाठी हे मेळावा आयोजित हे ठाकरेंनी केलं आहे, राज ठाकरेंनी, उद्धव ठाकरेंनी, आणि त्यांचा जे तळमळ आणि मळमळ आहे ते लोकांना दिसून आली आहे. मग आता यानंतर जो काही प्रकार महाराष्ट्रामध्ये घडला आहे तो झोप उडवणार आहे आणि ठाकरेंच्या भाकऱ्या फिरवणाऱ्या राजकारणावरून. त्यामधला तुम्ही पहिला मुद्दा समजून घ्या, लक्षामध्ये घ्या. तुम्हाला हा मुद्दा आवडला, व्हिडिओ आवडला तर गपचीप लाईक करू नका, खाली कमेंट्स तर करायला विसरून जाऊ नका. राज ठाकरेंनी आपल्या पक्षामधील कार्यकर्त्यांना, नेत्यांना, प्रवक्त्यांना किंवा प्रत्येक घटकाला ठणकावून सांगितलंय की कुणीही युतीविषयी बोलायचं नाही, जे बोलायचे तो जो निर्णय घेणार तो निर्णय मीच घेणार, कुणीही त्याविषयी बोलायचं नाही. उद्धव ठाकरेंकडनं एक गोष्ट येते की आता आम्ही एक आहोत, आता आपल्याला भाजपला बाहेर काढायचंय, गद्दार काय काय. त्यांना असं वाटतं की आता raj thackeray साहेब हे मराठी मेळाव्यामध्ये सोबत आले, ते आता आपल्या राजकारणामध्येही सोबत आहेत. हा समज राज ठाकरेच्या त्या एका वाक्यानं झुगारून लावला, झटकारून लावला आणि राज ठाकरेंनी परत यांना बुचकळ्यात पाडून टाकले. विचार केला तर राज ठाकरेंची भूमिका ही मराठीवादी, हिंदुत्ववादी आणि महाराष्ट्राच्या एक हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची एक वारस आहे, तो वारस म्हणून अतिशय समर्पक आणि योग्य आहे. वारंवार त्याच मंचावरनं हनुमान चालिसाविषयी सुद्धा उद्धव ठाकरे बोलले होते. त्यावेळेस राज ठाकरेंनी ते मुद्दा आणला होता, राज ठाकरेंनी त्याविषयी महाराष्ट्रामध्ये रान पेटवलं होतं, त्यावरती ते कसा चुकीचा होता हे उद्धव ठाकरेंनी सांगितलं. त्याच मंचावरती आपले लाल करण्यासाठी त्या ठिकाणी राज ठाकरेंना सुद्धा त्यांनी खाली बघायला लावलं होतं. त्यामुळं त्यांना झटका पहिला भेटला आहे तो म्हणजे राज ठाकरेंनी सांगितलं की युतीविषयी कोणच बोलायचं नाही, गपचूप चुपचाप राहा, मी जे काय बोलायचे ते मी बोलेन. याचा अर्थ खूप गंभीर आहे, विचार करण्यासारखा आहे. याचा अर्थ काय होईल तो तुम्हाला शेवटी कळून येईल आणि तुम्हाला हेही कळून येईल की कसा गेम खेळला होता, कसा गेम हा फिरलाय आणि गेम फिरवलाय कोण, ह्या भाकरी कोण फिरवली. मित्रांनो, पुढला मुद्दा आहे तो म्हणजे महाराष्ट्राचं लक्ष वेधणारा केंद्रीय गृह मंत्रालयामध्ये येणारे प्रत्येक पत्रांना उत्तर हे मराठीतून भेटणार, मराठी पत्रांना उत्तर हे मराठीतूनच भेटणार. हा निर्णय मोदींनी घेतलेला आहे आणि हा भारत सरकारचा सगळ्यात मोठा निर्णय आहे. पहिला निर्णय होता तो म्हणजे आधी अभिजात मराठीचा दर्जा आपल्या भाषेला मिळाला, जा राष्ट्रीय स्तरावर जे काही मान होता तो मान मिळाला आणि दुसरा मान मिळाला तो म्हणजे केंद्रीय स्तरावरती भाषेला एवढा मोठा मान की त्या मराठी भाषेचे पत्राला उत्तर हे मराठी भाषेमधूनच. हा विजय हा भाजप सरकारचा आहे किंवा हे दाखवलंय या महायुतीनं करून की आम्ही मराठीचे मारक नाही, आम्ही मराठींना मराठीला इथपर्यंत घेऊन आलोत आणि आम्ही इथपर्यंत नेऊन ठेवलोत, आम्हाला मराठीचा अभिमान आहे, ते दाखवायचा प्रयत्न इथून केलाय. जी गर्दी यांनी जमवली होती मराठा मेळाव्याला, त्या गर्दीला हे एक मोठं उत्तर आहे. म्हणून लोकांना सुद्धा कळून चुकेल की बाबा खरंच मराठीविषयी नेमकं कार्य कोण करतंय का. जे आता आंदोलन करतात ते पहिलं काय करायचे, पहिले त्यांनीच ते जी आर काढला, जी आर कॅन्सल करायला लावला, त्यावर त्यांनी तरी आता आपलं राजकारण पोळी भाजायचा प्रयत्न केला. ते खरे मराठीचे पा पालक आहेत की हे सत्तेवर असणारे आहेत. आणि एक महत्त्वाचं दुसरं म्हणजे महाराष्ट्राची अस्मिता, आषाढी एकादशी किंवा आषाढीची वारी, त्यामध्ये दिंड्या ह्या महाराष्ट्राच्या विविध धामातून पंढरपूरला येतात आणि एक असं महाराष्ट्रातला वारकरी संप्रदायामधील एक असं मोठा इव्हेंट म्हणा किंवा मोठा एक जनसमुदाय, वारकरी समुदाय हा पंढरपूरमध्ये येतो. त्यामध्ये जाती धर्म त्या ठिकाणी सर्व एकत्र असतात. मग त्या ठिकाणी या आषाढी एकादशीला मराठीमधून शुभेच्छा हे नरेंद्र मोदी भारताचे पंतप्रधान देतात सकाळी सकाळीच. पण त्या ठिकाणी भारताचा पप्पू राहुल गांधी साहेब म्हणू आपण त्यांना, ते सकाळी सकाळी शुभेच्छा ह्या मोहरमला देतात आणि रात्री त्या देतात शुभेच्छा आषाढी एकादशीला, तेही हिंदीमधून. मग महाराष्ट्रामध्ये मराठी बोला मराठी बोला म्हणून उराडे बडवणारे काँग्रेसचे लोक, त्यांना या विषयावरती काय बोलायचं आहे? जे रा राष्ट्राचे प्रमुख आहेत मोदी साहेब, त्यांनी आपल्या शुभेच्छा ह्या मराठीमध्ये दिलेल्या आहेत. त्यांचे जे पप्पू आहेत हे हिंदीतून देतात, तेही दिवस मावळाला. तुम्हाला मित्रांनो ह्या गोष्टीतनं कळालं का की खरंच मराठीचे मराठीचे प्रेमी कोण आहेत, मराठीला मारक असणारे लोक कोण आहेत. त्या मेळाव्यामध्ये raj thackeray साहेबांची भूमिका होती, ती भूमिका जी तळमळ हे मराठी भाषेप्रती होती, हे प्रत्येक पक्षातील माणसांना किंवा लोकांना, नेत्यांनी बोलून दाखवलंय. पण त्या ठिकाणी उद्धव ठाकरेंची तळमळ हे बी एम सीसाठी होती, त्याची तळमळ हे आपल्या पोरांचं आयुष्य सेक्युअर करण्यासाठी होती, त्याच्या भाषणामधून दिसलंय. आणि त्या मेळाव्यामध्ये जे काही उबाठा गटाचे लोक होते, नेते होते, त्यांच्या बाहेर तुम्ही बाईट्स ऐकल्या असताल, त्या प्रत्येक बाईट्स यांच्या या हिंदीमधून होत्या. आणि उद्धव ठाकरेंचं भाषणामध्ये सुद्धा त्यांनी अनेक शायऱ्या, पिक्चरचे डायलॉग हे सगळे हिंदीमधूनच बोललेलं आहे.
म्हणजे आपण नेमकं कुठे काय करतो, काय बोलतो, याचं फक्त त्या गर्दीमध्ये टाळ्या वाजवण्यासाठी आपण जे काही तिथं गोष्टी केल्या होत्या त्या गोष्टी आपल्याच अंगलट येतील. आणि या ठिकाणी महाराष्ट्र शासनामध्ये असे संयमी नेते आहेत, ते नेते कुठल्याही गोष्टीला प्रतिक्रिया देतात, ते आपल्या कामातून त्या गोष्टी घडवून आणतात. त्यामुळं महाराष्ट्र त्यांच्या पाठीमागं आजही उभा खंबीरपणे आहे आणि त्यांना महाराष्ट्रानं सुद्धा त्यांना साथ दिलेली आहे. महाराष्ट्रानं दाखवून दिलं आहे की महाराष्ट्र हिताचे लोक हे आहेत आणि यांनी हे हे कार्य केलेलं आहे. त्यांना पाठिंबा महाराष्ट्राने दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत दिला आहे. आता बी एम सीचे गणित काय आहेत? बी एम सीला सगळ्या भाकरी चक्र फिरलेल्या मित्रांनो. आज खोट असा मोठा गेम झालाय आणि गेम करत आलाय तो म्हणजे मताच्या मताच्या राजकारणाचा म्हणा. आणि यामध्ये महाराष्ट्राचे चाणक्य परत एक वेळेस दिसून आले, कोण आहेत ते. आपण याविषयी उद्या सविस्तर व्हिडिओ आणूयात. पूर्वी हा व्हिडिओ यासाठी होता की त्या मेळाव्यानंतर uddhav thackeray पुढे आता पर्याय कुठलाच राहिला नाही. raj thackeray युती करायला तयार आहेत असं म्हणता येणार नाही. त्यानंतर मराठी लोकांपर्यंत जो काही विचार पोहोचायचा आहे तो विचार पूर्णपणे पोहोचला. मराठीविषयी कुणाला जास्त आस्था आहे, कुणाला जास्त कळवळ आहे हे लोकांपर्यंत येऊन पोहोचलेला आहे. म्हणजे उदाहरणार्थ काय, यांचा जो नकाम आहे हा नकाब पूर्णपणे एक्सपोज झाला आहे आणि या लोकांना हे सरकारनं म्हणा किंवा ह्याच यांच्याच कर्मानं एक्सपोज केलं आहे. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय आहे नक्कीच आम्हाला कळवा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम.